छान छान. Hi guys, welcome back to my channel. मी प्राजक्ता तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे शनिवार, त्यांना उपवास आहे म्हणून मला काही स्वयंपाकाचं टेन्शन नाही आहे, फक्त खिचडी बनवायची. आणि फक्त ह्या गोष्टीवर मी एवढी जास्त खुश आहे ना, भैया पण घरी गेलेला आहे, मला फक्त खिचडी बनवायची. आता श्रवला छोटं मोठं दिवसभर तर चालूच असणार आहे, पण ह्या गोष्टीवर मी भरपूर खुश आहे. तर आता पटकन खिचडी बनवून घ्यावी म्हटलं. इडलीची डाळ आणि तांदूळ मी काल भिजायला घातले होते, तर ते एक पण मिक्सरमधून काढून घेऊया. ते काढायला गेले आणि मग मिक्सर लोडवर आलं आणि ते बंद झाले. आता आलेला आनंद दुःखात मिसळायला काही टाइम लागणार नाही जर मिक्सर चालू नाही झालं तर. पण प्रयत्न करते की मागच्या वेळेस बी असं झालेलं होतं आणि चालू झालं होतं त्यानंतर, म्हणून म्हटलं चला आता पण बघूया, झालं चालू तर झालं. त्यांना पण आज ऑफिसला जायचं आहे, ते काय आज घरी नाही आहेत, म्हणून म्हटलं चल त्यांच्यासाठी पटकन खिचडी करून देऊया, म्हणजे आज आपल्या दिवसभरात काहीतरी वेगळं किंवा काहीतरी इंटरेस्टेड करायला आपल्याला पण टाइम भेटेल. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्टे ट्यून. झालं चालू, आता पटकन मसाले काढून घेते. आधी खिचडीचा काढते आणि त्यानंतर मग आपल्या इडलीचे तांदूळ आहे ना ते दळून घेते, म्हणजे परत बंद पडायचं टेन्शन नाही आणि माझं जे काही काम आहे ना ते पण होऊन जाईल.
शंभो शंभो.
माझी
काय तुझी आहे? काय तू पप्पाची आहे?
पप्पाची.
बर,
माझी.
तुझीच आहे. इकडे. जॉबवाल्यांचं तर अवघड असतंच असतं, त्यांच्या मुलांचं पण तेवढंच अवघड असतं. आता एखाद्या दिवशी ते घरी असतात, मग श्रवला एवढा आनंद होऊन जातो ना की दिवसभर करत असते, मी भैयाची आहे आणि मी पप्पाची आहे. तर आज काही भैया नाही आहे, त्यामुळे भैयाचं काही नाव नाही आहे, पण पप्पांच्या इतकं सकाळपासून मागं लागलेली ना, ती सकाळपासून माझ्याकडे आली पण नाही आहे. पप्पा जायचं आहे, पप्पा जायची का बाहेर, पप्पा पप्पा, आज दिवसभर तेच करणार आहे ती. पण तिला माहीत नाही आहे की आज पप्पा ऑफिसला जाणार आहे, तिला वाटतं आहे की ते घरी थांबणार आहेत. तसं थोडेसे लेट जाणार आहे, ते रोज 9च्या टायमिंगला जातात, पण आज थोडेसे 10:30 11 वाजता जाणार आहेत. त्यामुळं मग थोडंसं निवांत आवरायचं काम चालू आहे माझं. श्रव मात्र पप्पांच्या मागं पुढं करतीये. आता बोलता बोलताना माझी खिचडी पण परतून झालेली आहे. मी एकदम कमी गॅसवर खिचडी परतवली ना, एकदम मऊ होते आणि मग ती श्रव पण खाते आणि त्यांना पण उपवासाला छान होते. आणि ही खिचडी जर आपण संध्याकाळपर्यंत ठेवली ना, ती पण इतकी मऊ राहते ना की आपण संध्याकाळी पण खाऊ शकतो. अशी झाकण ठेवून 5-5 मिनिटाच्या अंतरावरती परतून घ्यायची, तिला एकदम मस्त होऊन जाते.
आणि या रिकाम्या वेळेत काय करावं म्हणून म्हटलं चला जे आपलं काही बॅटर काढायचं राहिलं होतं ना ते पण सगळं काढून घेऊयात, म्हणजे आपलं उद्याचं पण काम होऊन जाईल. आणि तोपर्यंत इकडं माझी खिचडी पण बऱ्यापैकी बनली होती, तर त्यांना देते म्हटलं खिचडी आणि एखादा ॲपल चिरून देते जेणेकरून ते खातील. आणि त्यांच्यासोबतच मी श्रावला पण खाऊ घालते. तिने जर सकाळी खाल्लं ना तर मग माझा सकाळचा जो 1 तासचा टाईम आहे ना एक्स्ट्रा घालवण्याचा तो आवरून जातो. ती पण सकाळी त्यांच्यासोबत छान खाते.
आता ते ऑफिसला गेले, जे काही माझं बाकीचं काम राहिलंय ना ते पटपट आवरून घेते. आता टाइम आहेच म्हटलं तर मिक्सर वगैरे पण आपलं क्लीन करून घेऊयात आणि जे काही आता भांडी होते ती पण घासून घेते पटकन. श्रावला आंघोळ घालायची बाकी आहे, तिची आंघोळ घालते आणि त्यानंतर मग जे काही बाकीचं काम राहिलेलं आहे ते आवरते. आता भैया घरी गेलेला आहे तर त्याचं पण ब्लँकेट आणि बेडवरचं बेडशीट वगैरे धुवून काढूयात म्हटलं, म्हणजे तो येईपर्यंत ते चांगलं सुकून जाईल. तर चला ते काम मी पटपट आवरून घेते.
गणपती झाले की लगेच 10-15 दिवसामध्ये नवरात्र पण चालू होतं आणि नवरात्रीच्या आधी आपलं घर आवरलं गेलं पाहिजे असं आपलं सगळ्यांचंच असतं. आता म्हटलं चला हळूहळू आपण पण क्लिनिंगला चालू करूया, म्हणजे 8-10 दिवसामध्ये आपलं सगळं घर क्लीन होऊन जाईल. एकतर आहे ना पावसाने ऊन पडत नाही आणि त्यामुळे मग कपडे धुवायचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता एक एक करून जरी धुवून काढलं ना तेवढं जरी सुकून झालं तरी पण बरं पडेल. त्यामुळे म्हटलं चला आता भैया नाही आहे तर आधी त्याचं ब्लँकेट वगैरे आपण धुवून काढूया. त्याचं जर पहिल्यांदा धुतलं तर 2 दिवसामध्ये तो येईल, तोपर्यंत ते पण सुकून जाईल आणि त्यानंतर मग आपलं पण हळूहळू धुवून काढूया. तसं मी काल परवा हॉलमधले बेडशीट वगैरे धुवून काढलेत, आता भैयाच्या रूममधलं करूया. त्यानंतर रूम सगळ्या झाडून झटकून सगळं वरचं पण आवरून घ्यायचं आहे, फॅन वगैरे पण एक एक काम होतंय. कपड्याला मशीन लावून दिलं आणि म्हटलं चला आता या रॅकवरचे पण एक्स्ट्राचे भांडे आपण ठेवून देऊयात. गणपतीमध्ये आणि श्रावच्या बड्डेमध्ये एवढे पाहुणे होते त्यामुळे जरा जास्तच भांडी वरती आलेली होती. सगळी भांडी ठेवून देऊयात म्हणजे आपल्याला जेवढे रेग्युलर यूजला आहेत ना तेवढेच वरती असले तर ते धुवायला पण बरं पडतं आणि जेव्हा भांड्यांचा आवाज येतो ना एकामध्ये एक गुंतून काढण्यामध्ये तो आवाज पण जरासा बंद होईल. आता इतके म्हणता म्हणता ना भांडे गोळा केलेले होते मी, तसे तर सगळे माझ्या मोठ्या रॅकवरती असतात पण जे रोज मला यूज करायचे असतात ना तेवढेच काही ते भांडे इथं ठेवत असते मी. आता ते पण बरेचसे झाले होते आणि हे फ्रीजमधले पण बरेचसे टिफिन वगैरे धुवून काढले होते तर ते पण आपण ठेवून देऊयात म्हटलं. आणि इथं श्रावची ना छोटी मोठी लुडबुड तर चालूच असणार आहे. प्रत्येक कामामध्ये तिने मला हेल्प नाही केली तर मग कसं होणार. आता बेडशीट काढण्यामध्ये पण हेल्प केली आणि आता इकडं भांडे काढण्यामध्ये पण हेल्प करते.
औषध प्यायचं? कुठे आहे औषध? आणि झाकण कुठे आहे त्याचं? झाकण त्याचं झाकण आण ना प्यायला. हळूच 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 इकडं वरती वरती आहे, वरती वरती बघ हळूच. Thank you. बस आता मी औषध देते तुला. आईच्या मांडीवर येऊन झोपते का? आईच्या मांडीवर येऊन झोपते का? तिथं झोपते का? बरं ठीक आहे, मी औषध देते तुला.
आम्हाला औषध एवढं आवडतं ना त्यासाठी आम्ही हे बघा खाली झोपून पण घेऊ शकतो, झाकण पण आणून देतो आणि औषध पण आणून देतो. आता फक्त औषध प्यायची बाकी आहे, हो ना? चल आईच्या मांडीवर लवकर लवकर चल लवकर.
या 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 या, आईच्या मांडीवर झोपा. अरे बापरे बापरे, श्रावा झोपले. आता औषध देऊ का तुम्हाला? मी आता तुला औषध देते. हा दे सगळं. हा चल पटकन वरती ठेव, द्या वरती ठेवून द्या सगळं. औषध छान होतं का? छान होतं का? ठेवा ठेवा ठेवा. हो तिकडे ठेवा. नाही राहत का? राहत नाही का? छान छान, thank you thank you बाळा. आणखी पण ठेवून देता का सगळे? हळूच हळूच हळूच. एवढी मेहनत फक्त औषध वरती ठेवण्यासाठी. छान छान. शेवटचं आहे का? एवढा टाचा वगैरे वर करून आव. हा अरे बापरे पडले. इकडे ये ना, ऐक ना शावा. आता झोपायचं का मग? मग झोपते का आता? झोप बरं आता, चल पटकन. तुझं ब्लँकेट कुठे घे आणि झोप पटकन. झोपा आता आहे ना. तिला झोप म्हटलं की ती माझं पण ब्लँकेट काढून देते, तू पण झोप आणि मी पण झोपते. म्हणजे ती मला एवढं जीव लावती की आपण दोघे पण झोपूयात. तर हे बघा आता माझं पण ब्लँकेट काढलंय, तिचं पण काढलंय आणि आता आम्ही दोघे मस्त झोपतो. <laughs> म्हणजे तिला झोपी लावपर्यंत मला पण ब्लँकेट घेऊन झोपावं लागतं, जेणेकरून ती झोपल म्हणून. झोप ना बाळा लवकर. हा आईची आहे आणि श्रावची कोणतं आहे मग? ते श्रावचं आहे का? तू झोप ना खाली, खाली झोप ना, आवर खाली झोप ना. मी झोपू का आधी? बर, मी कुठे झोपू? मी कुठे झोपू? ते घेऊन झोपू. आणि तू कोणतं घेशील मग? ओके. <laughs> ऐकलं माझ्या बाळाचं? तर चला आता मी तिला पहिल्यांदा झोपी लावते, त्यानंतर मग माझी जी काही कामं आहेत ना ती आवरून घेते. नीट सरळ बस. सांग आईला काय म्हणते, नीट बोल. उठ उठ उठ, नीट सांग.
ऐकली का श्रावाची भाषा? कुठून शिकली काय माहिती, पण हे ऐकून ना एवढं हसायला येतंय का बस.
15 दिवसापासून मुळा आणलेला होता, पण मुळ्याची भाजी काही माझ्याकडनं करणं झालं नाही. तर आज सोलून घेतलाय, म्हटलं 2 मुळे त्यातला एक तरी आज करून घेऊया आपण. आणि त्यासोबत बटाट्याची चटणी बनवते, थोडीशी मॅगी मसाला टाकून, आणि शेवभाजी तर ते आणतायत, त्यामुळं मग स्वयंपाकाचं काही टेन्शन नाही आहे. थोड्याशा पोळ्या आणि एखादी भाकर करून घेते आता. तर चला तुम्हाला पण मुळ्याची भाजी मी कशी बनवते ना त्याची रेसिपी देते, एकदम सिंपल आणि सोप्या पद्धतीने.
भाजीपाला आणायला गेलं का भाजीपाला एवढा फ्रेश असतो की काय घ्यावं काय नाही असं होतं, आणि इतका फ्रेश असतो त्यामुळे आपण भरपूर सारं घेऊन येतो. पण तोच घरी आल्यानंतर 2-3 दिवसानंतर थोडासा सुकला की मग करायची पण इच्छा होत नाही आणि दुसरं काहीतरी टेस्टी खाऊया म्हणून ते पण राहून जातं. आता माझं तसंच झालं होतं, 15 दिवसापासून मुळा राहिला होता. आता म्हटलं त्याच्यावरचं साल काढून त्याला छान किसून घेते.
मुळा इथं किसून झालाय, असा किसून घ्यायचा आणि त्याला 2 ते 3 पाण्याने ना छान धुवून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकून जरी धुतलं ना तर मग मुळ्याचा जो वास येतो ना तो निघून जातो. तर तो मी आधी धुवून घेते आणि त्यानंतर मग तेल टाकून मस्त परतायला घालायचं आहे आपल्याला.
तशी तर ना ही रेसिपी माझ्या मम्मीची आहे, मला काही कच्चा मुळा खायला आवडत नाही, मग ती अशी बनवून द्यायची, ती इतका टेस्टेड लागायचा ना. तुम्ही पण या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की कसा झाला होता. तर मुळा मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर ना थोडासा पिळून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये पाणी काही ठेवायचं नाही आपल्याला. त्यामध्ये कढईमध्ये तेल टाकायचं आणि तेल आणि थोडीशी हळद घालायची आणि परतून घ्यायचं. बऱ्यापैकी परतून झाला की त्यानंतर आपल्याला मिरची टाकायची. आधी मिरची टाकली का मग तो चांगला परतला काही जात नाही. तर मी आधी इथं थोडंसं तेल टाकलं आणि हळद टाकली आणि कंटिन्यू हलवत मग त्याला आपण परतून घ्यायचं आहे. त्यानंतर फक्त हिरवी मिरची, मीठ आणि लसूण एवढंच आपल्याला ठेचा करून घालायचं. यामध्ये जिरे मोहरी वगैरे काहीच घालायचं नाही, एकदम सिंपल पद्धतीने बनवायचं. हळद, मीठ, मिरची, लसूण इतका जरी घातलं ना तरी पण मुळा एकदम टेस्टी होऊन जातो. आता हा एवढा दिसतो ना, याच्या परतून परतून पूर्ण निम्मा होऊन जातो आणि त्यानंतर खायला पण जर तुम्ही थोडंसं तेल जास्त टाकलं तर एकदम क्रिस्पी पण लागतो आणि छान पण लागतो. आता इकडं मुळा बनवतच होते आणि दुसरीकडे म्हटलं चला बटाट्याची चटणी पण आपण बनवून घेऊयात. बटाट्याची चटणी बनवण्यासाठी पण ना मी बटाट्याचे साल काढले आणि त्याला बारीक बारीक कापून घेऊन तेलामध्ये परतून घेतले. आपण 5 मिनटं जर झाकण ठेवून परतवले ना तर मग एकदम मऊ शिजतात, मग पाणी काही घालायचं नाही आपल्याला यामध्ये. आणि यामध्ये मेन म्हणजे मी टाकणार आहे मॅगी मसाला, हळद, धने पावडर, थोडीशी मिरची पावडर आणि मीठ, एवढं घालून ना एकदम छान असा क्रिस्पी होईपर्यंत परतून घ्यायचं. इतकी छान लागते नी बटाट्याची चटणी. यामध्ये जर वाटाणा असला तर आणखीनच छान लागते. तर तिकडं बटाट्याची चटणी होती, एकीकडं मुळा होत आहे, तोपर्यंत ते पण आले होते. त्यांना उपवास आहे आणि दोन्ही पण कोरड्या भाज्या बनवायच्या होत्या, म्हणून म्हटलं की आज एखादी भाजी घेऊन या आपल्याला. तर शेवभाजी आणली होती, म्हटलं चला ती पण गरम करून घेऊयात. आणि इकडं बघा छान असा मुळा पण झाला आहे माझा आणि बटाट्याची चटणी पण झाली. चला आम्ही जेवण करतो, आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय.